तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा संदर्भात आणि तलाठी भरतीची तुम्हाला नियुक्ती कधी भेटणार आहे नवीन तलाट्यांना, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आचारसंहिता. तर मित्रांनो, कंटिन्यू हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर बघा, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे, जळगाव जिल्ह्यातील 241 पैकी बघा 10 जागा पेसा क्षेत्रातील वगळता अन्य 231 पदांसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर आठवड्यात पूर्ण झाले आहे. मात्र निवड झालेल्या उमेदवारांची यादीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आडवी आली आहे. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी आचारसंहिता ठरल्यानंतरच जाहीर होणार आहे व कागदपत्र पडताळणी. बघा मित्रांनो, कागदपत्र पडताळणी तुमची प्रशासनाने गुणवत्ता यादी वगैरे जे जाहीर केली होती ती गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी जी आहे ती पडताळणी अनुपस्थित राहिलेल्या उमेदवार आहेत ते दुसऱ्या ठिकाणी नोकरीला लागलेले आहेत, त्यांच्या दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे. अशा उमेदवारांना प्रक्रिया पाठ दाखवली आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार वेटिंग लिस्टमध्ये आहेत बघा मित्रांनो, त्यांनाही संधी दिली जाणार आहे. आणि बघा, त्यावरही सुनावणी झाली आहे असे तर अपिलांवर जिल्हाधिकारी सुनावणी करणार आहेत. दरम्यान निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी प्रशासकीय पातळीवर पूर्ण झाली असून जाहीर करून संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यासंदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका म्हणून घेण्यात आली आहे. त्यानुसार आचारसंहिता उठल्यानंतरच पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येतील. बघा मित्रांनो, आचारसंहिता आणि बघा पेसा संदर्भात बघा अपडेट आहे इथं, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, राज्यात आदिवासी संख्या मोठ्या प्रमाणात धुळे, नंदुरबार, जळगाव बघा इथं जे डिस्ट्रिक्ट आहेत त्यांचा पेसा संदर्भात निकाल बाकी आहे अजून. धुळे, नाशिक, जळगाव, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया तर अशा विविध यवतमाळ जिल्ह्यांमध्ये अधिक आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील पेसा संदर्भातील सुमारे 574 उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाने निर्णय आल्यानंतर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यांचा निर्णय पण लवकरच होणार आहे. आणि बघा इथं जे उपजिल्हाधिकारी आहेत, संपूर्ण प्रक्रिया झालेली आहे, त्यांचे नियुक्तीपत्र देण्याची तयारी पूर्ण झाली आहे. मात्र आचारसंहिता आल्याने ही प्रक्रिया पूर्ण पार पडल्यानंतरच तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. जे सोपान कासार आहेत, निवासी उपमुख्य जिल्हाधिकारी, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.